नमस्कार मित्रांनो, आज मी हा व्हिडिओ बनवण्याचा फार महत्त्वाचा उद्देश असा आहे की संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये एक महाभयंकर षडयंत्र सामान्य जनतेच्या विरोधात चालवण्यात जात आहे. यामध्ये सर्व राजकीय लोक आणि प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी आणि सर्व मंत्रालयापासून तर खालच्या स्तरापर्यंत सगळे यामध्ये सामील आहे आणि लोकांना त्यांच्या अधिकारापासून वंचित करण्यासाठी हा प्रयत्न केला जात आहे. तर विषय काय आहे? विषय असा आहे मित्रांनो की संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती यांना माहितीचा अधिकार कायदा लागू होत आहे असं महाराष्ट्र शासनाने ठरवून दिलेलं आहे किंवा त्यांना बंधन घालण्यात आलेलं आहे. परंतु मला असं दिसून आले की मागच्या अनेक वर्षापासून म्हणजे जवळजवळ माहितीचा अधिकार कायदा जेव्हापासून लागू झाला तेव्हापासून ते कोणतेही कृषी उत्पन्न बाजार समिती हे माहितीचा अधिकार कायदा उपयोगात आणत नाही आणि शेतकरी असेल किंवा कोणी सामान्य जनता असेल, ज्यावेळेस कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये माहितीचा अर्ज दाखल करतात त्यावेळेस त्यांना ते माहिती देत नाही आणि ते स्पष्टपणे सांगतात की त्यांना माहितीचा कायदा लागू नाही. मग ह्या माहितीचा कायदा लागू नाही यासाठी मी आत्ता काही एक दोन महिन्यापूर्वी मी पणन संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे येथे माहितीचा एक अर्ज दिला होता. त्याच्यामध्ये मी त्यांना प्रश्न विचारले होते की राज्यात कृषी उत्पन्न बाजार समिती यांना माहितीचा अधिकार कायदा लागू होतो का व तो जो ज्या आधारावर लागू होतो त्याचे काही शासनाचे GR वगैरे काय असेल तर ते देण्यात यावे. दुसरा माझा असा प्रश्न होता की राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती यांना राज्य शासनाकडून काही अर्थसहाय्य प्राप्त होते का? तिसरा माझा असा प्रश्न होता की जनमाहिती अधिकारी व प्रथम अपील अधिकारी यांची नेमणूक केलेली नसेल तर त्यांच्यावर काय कारवाई करता येईल याची आम्हाला माहिती देण्यात यावी. मला 25 जुलै 2025ला अशी माहिती मिळाली की या कार्यालयामध्ये अभिलेखात जे कागदपत्र उपलब्ध असतात तीच माहिती देण्यात येते आणि मागणी केलेली माहिती या कार्यालयाच्या अभिलेखात उपलब्ध नाही म्हणून सदरची माहिती देता येत नाही. म्हणजे यांचा उद्देश सरळ दिसत आहे. पणन संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांचा उद्देश सरळ दिसत आहे की हे माहितीचा अधिकार कायदा यांना लागू होतो का नाही हा एकदम सोपा प्रश्न मी विचारला होता, तर त्यांनी ती माहिती दिली नाही.
बरं, याच्या व्यतिरिक्त यांचं जर तुम्ही वेबसाईटवर पाहिलं, यांची वेबसाईट आहे mahapananmaharashtra.government.in. या वेबसाईटवर जर पाहिलं तर त्याच्यामध्ये एक कॉलम आहे. त्या कॉलममध्ये माहिती राईट टू इन्फॉर्मेशन असा एक कॉलम दिलेला आहे. त्या राईट टू इन्फॉर्मेशन कॉलममध्ये त्यांनी स्वतः म्हणजे याच विभागाने माहितीचा अधिकार कायद्याच्या अंतर्गत कलम 4च्या अंतर्गत सर्वचे सर्व मुद्दे, 17 मुद्दे जे असतात त्याचे त्यांनी माहिती उघड केलेली आहे. त्यानंतर मी यांना विचारले की वेळोवेळी कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी आदेश, सर्क्युलर, शासन आदेश इत्यादीची माहिती मिळावी. त्यामध्ये त्यांनी मला 10 पानाचं एक उत्तर पाठवलं. त्यामध्ये लक्षात घ्या सर, सर्वांनी, <clears throat> यांनी मुद्दामहून मला सुप्रीम कोर्टाचे एक अंतरिम स्थगिती आदेश, याच्यामध्ये बघा, केस सिव्हिल अपील नंबर 2399/2016 हा सुप्रीम कोर्टाचा एक केस चालू आहे तिथं. हा विषय गुजरातचा आहे. गुजरातमध्ये काही लोकांनी माहितीच्या अधिकारामध्ये अर्ज केला होता. त्या अर्ज याच्यामध्ये ते हायकोर्टापर्यंत गेलं. द्वितीय अपीलपासून हायकोर्ट, हायकोर्टापासून आता सुप्रीम कोर्टात गेलेलं आहे. सुप्रीम कोर्टामध्ये ह्याच्यामध्ये त्यांनी दिलेले आहे की त्याच्यामध्ये स्थगिती दिली आहे. या प्रकरणामध्ये असे आदेश देऊन, म्हणजे याचा आधार घेऊन राज्यातील सर्व कृषी उत्पन्न बाजार समिती आणि सर्व वरिष्ठ अधिकारी, मंत्रालय वगैरे सगळे हे माहितीचा अर्ज फेटाळतात. माझाही अर्ज मी टाकला आत्ताच, नुकताच 3 दिवस झाले माझा अर्ज त्यांनी फेटाळला ह्याच विषयावर. त्याच्यानंतर त्यांनी आपल्या औरंगाबाद, आत्ताचं छत्रपती संभाजीनगर या खंडपीठाचे माहिती अधिकार खंडपीठाचे त्यांनी काही आदेश मला पाठवले. त्याच्यामध्ये तीन मला आदेश पाठवलेले. तिन्ही आदेशमध्ये त्यांनी सरळ सरळ द्वितीय अपीलमध्ये द्वितीय राज्य माहिती आयुक्त जे आहेत त्यांनीसुद्धा हे माहितीचा अधिकार लागू होत नाही असं त्यांनी फेटाळून माहितीचा अर्ज फेटाळला आहे. म्हणून या तिन्ही जे आहेत आदेश राज्य माहिती आयुक्ताचे ते सुद्धा त्यांनी मला माझ्या माहितीच्या अर्जासोबत पाठवले. म्हणजे यांचा उद्देश जो आहे तो स्पष्ट आहे की राज्यातील शेतकरी लोकांना किंवा इतर नागरिकांना कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जो घोटाळा होत आहे त्यांना संरक्षण देत आहे. आपल्याला माहीतच आहे की कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये राजकीय लोकांचा किती सहभाग आहे आणि किती मोठ्या प्रमाणात इथं घोटाळा होत आहे. मी जो माहितीचा अर्ज केला आहे, मी आता पुढे वेळोवेळी मी व्हिडिओ बनवणार आहे आणि सर्व प्रक्रिया याच्यामध्ये आपण कसं माहितीचा अधिकारचा कायदा लागू होईल याबद्दलची सर्व प्रक्रिया मी वेळोवेळी देईन. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपण नुकताच पाहिलं असेल की रोहित पवार यांनी एक आता पुण्याचा खूप मोठा घोटाळा उघडकीस आणला आहे. त्यांनी त्याच्यामध्ये असं सांगितलं आहे की पुण्याच्या जे कृषी उत्पन्न बाजार समिती आहे त्याच्यामध्ये कशा प्रकारे जे राजकीय लोकांचे आणि एक जे कृषी उत्पन्न बाजार समितीचे म्हणजे कृषीशी संबंधित लोक नाहीत असे कमीत कमी 50-100 लोकांना त्यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीने लायसन्स वाटलेले आहे, दुकानातली म्हणजे गाळ्यातली जागा दिलेली आहे. असे भरपूर प्रकरणं आहेत. काही ठिकाणी मुंबईमध्ये 50 कोटी 60 कोटीचा घोटाळा झाला आहे. मुंबईमध्ये आणखीन एका ते बटाट्याचा असेल किंवा दुसरा कोणतं तरी पीक असेल त्याचं त्यांनी जे इम्पोर्ट केलं आहे त्या इम्पोर्टमध्ये किती मोठा घोटाळा झालेला आहे. असे अनेक प्रकारचे घोटाळे आपल्याला बघण्यात येत आहे. माझ्याकडे काही हायकोर्टचे जजमेंट्स आहेत, काही राज्यामध्ये काही लोक सामाजिक कार्यकर्ते, काही वकील आहेत, ते सध्या त्यांचाही लढा चालू आहे. परंतु मी काही हायकोर्टाचे आणि सुप्रीम कोर्टाचे जे हवाला देतात हे सगळे लोक कृषी उत्पन्न बाजार समिती लोक पूर्ण, तर ते त्यांचा मीही अभ्यास केलेला आहे. हायकोर्टाचा अनेक जजमेंटचा मी अभ्यास केलेला आहे आणि मला विश्वास आहे की मी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये माहितीचा अधिकार कायदा लागू कसा होईल याचा मी 100% प्रयत्न करणार आहे आणि तो होणारच आहे. ते म्हणून हा जो व्हिडिओ मी बनवण्याचा उद्देश असा आहे की मी सर्व लोकांना, राज्यातील सर्व लोकांना, जेवढेही शेतकरी असतील, खेड्यापाड्यात वाड्यात जेवढे पण लोकं असतील, जे शेताशी निगडीत संबंधित लोकं असतील, त्यांच्यासाठी मी सांगतो आहे की या माझ्या या जो आता चालू होईल एपिसोड चालू होईल या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये, तर याला तुम्ही फॉलो करा आणि 100% सगळ्यांना माहितीचा अधिकार कायदा लागू होईल याचं मी आश्वासन देतो. आणि आपल्या फेवरमध्ये एक नागपूर हायकोर्टा बेंचचा डिव्हिजनल बेंचचा जजमेंट आहे, त्याच्या आधारे आपण या लढ्याला यशस्वीपणे यशस्वी करू. आणि याच्यामध्ये आपल्याला सगळ्यांचा म्हणजे पूर्ण राज्यातील सर्व शेतकरी, सामान्य नागरिक यांचा मला सहभाग लागणार आहे. तर हा व्हिडिओ मी माझ्या यूट्यूब चॅनलवर टाकणार आहे आणि तिथून मी फेसबुकवर शेअर करणार आहे. यूट्यूबवर टाकायचं आणि याचा अर्थ याच्यासाठी आहे की त्याच्यामध्ये जे कॉमेंट्स वगैरे येतील त्या कॉमेंट्सचा मी आधार घेऊन लोकं मला जे त्याच्यावर यूट्यूबवर नाही का गुगल ड्राईव्हचे लिंक टाकता येतात. म्हणजे मी जे काही पत्रव्यवहार करतो त्याचे गुगल ड्राईव्हचं लिंक देता येतात. फेसबुकवर ते सुविधा नाही, म्हणून यूट्यूबवर अनेक जे असतं खाली कॉमेंट्रीमध्ये, डिस्क्रिप्शनमध्ये, त्याच्यामध्ये अनेक गोष्टी टाकता येतात आणि फेसबुकला काही लिमिटेशन आहे म्हणून मी यूट्यूबवरून इकडे टाकत आहे. म्हणून माझ्या मी चॅनलचा या स्क्रीनवर मी याचा देईल, मी स्क्रीनशॉट देईल की त्या चॅनलला तुम्ही एक लॉग हे करून फॉलो करून त्याच्यामध्ये सगळं काही तुम्ही डिस्क्रिप्शनवर त्याच्या गुगल ड्राईव्हवर जाऊन तुम्ही सगळे कागदं, माझे हे जे सगळं प्रक्रिया आहे त्याची तुम्ही माहिती घेऊ शकतात. या व्यतिरिक्त मी तुम्हाला माझं एक टेलिग्राम चॅनल आहे, त्याचंसुद्धा मी टेलिग्राम चॅनल एक बनवणार आहे, त्याला जॉईन होऊन त्यामध्ये अनेक तुमचे सल्ले, तुमचे कायदेशीर सल्ला, जे काही तुमच्याकडून मदत होऊ शकेल ते सगळे मदत मला या प्रक्रियामध्ये लागणार आहे. म्हणून मी हा व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे. उद्याच्या ह्याच्यामध्ये मी सिल्लोडमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये मी सिल्लोडमध्ये जी माहिती मागितली आहे त्याची मी तुम्हाला माहिती देणार आहे आणि त्यानंतर त्यांनी माझी माहिती कशी फेटाळली आहे त्याचं मी विश्लेषण देणार आहे आणि आपण पुढचं स्टेप कसं घेणार आहे तेही सांगणार आहे. या प्रकरणामध्ये आपल्याला उच्च न्यायालयापर्यंत लढा द्यावा लागणार आहे. म्हणून सर्वांनी ज्यांना ज्यांना असं वाटतं की हे कार्य चांगलं आहे आणि याचा लोकांचा फायदा होणार आहे, तर संपूर्ण राज्यभरात तुम्ही हा व्हिडिओ स्प्रेड करा आणि शक्य होईल तर सर्वांनी मिळून आपण ह्या लढाईला यशस्वी करू आणि याच्यामध्ये माहितीचा अधिकार कायदा सर्वांना लागू करू, सर्व कृषी उत्पन्न बाजार समितीला लागू करू. त्यासाठी मला तुमची मदत हवी आहे. जरी लोक माझ्याशी जुळले नाही तरी मी याच्यामध्ये माझा प्रयत्न चालू ठेवणार आहे आणि याच्यामध्ये 100% यशस्वी आपण होणार आहोत. हा विषय संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा आहे, म्हणून तुमच्या व्हिडिओ शेअर करण्यामुळे माझा फायदा काय होईल? तुमच्या व्हिडिओ शेअर करण्यामुळे माझा फायदा असा होईल की महाराष्ट्र राज्यामध्ये जे लोकांना मी ओळखत नाही की जे खरंच याच्यामध्ये लढाई लढत आहे आणि याच्यामध्ये लोकांचा फायदा होण्यासाठी विविध मार्गाने, विविध पद्धतीने कायदेशीर मार्ग वापरून किंवा इतर मार्ग वापरून प्रयत्न करत आहेत, तर त्या लोकांशी माझा संपर्क होईल. आणि म्हणून माझ्या लढायला एकतर मी जर कोणी माझ्यापेक्षाही खूप जास्त अनुभवी असतील, एक्सपिरियन्स असतील आणि नॉलेजेबल पर्सन असेल तर मी त्यांना जॉईन होईल. प्रश्न माझा आणि की असा नाही आहे, तर ह्या विषय सगळ्यांचा असल्यामुळे, सार्वजनिक असल्यामुळे, जनहिताचा असल्यामुळे मी विनंती करत आहे की हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा. धन्यवाद.